नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 यामधील पाठ क्रमांक 6 नियम सर्वांसाठी या पाठावर आधारित स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. आपले सामाजिक जीवन टिंबटिंब आधारे चालते. अचूक उत्तर आहे नियमांच्या. आ. स्वतंत्र भारताच्या संविधानाचे टिंबटिंब प्रथा नष्ट केली. अचूक उत्तर आहे अस्पृश्यतेची. ई. चुकीच्या रूढी परंपरांमुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला टिंबटिंब येते. अचूक उत्तर आहे उपेक्षा. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. नियम का तयार करावे लागतात? उत्तर, समाजातील प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्ये कोणती आहेत हे कळावे आणि कोणावरही अन्याय होऊ नये यासाठी नियम तयार करावे लागतात. आ. आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्ये प्राचीन काळापासून आहेत? उत्तर, आपल्या सामाजिक जीवनात अहिंसा आणि शांतता ही मूल्ये प्राचीन काळापासून आहेत. ई. आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी कोणत्या? उत्तर, गरिबी आणि शिक्षणाचा अभाव या आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी आहेत. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या?
उत्तर 1. जातीभेद व अस्पृश्यता कायद्याने बंद केली. 2. सती, बालविवाह यासारख्या रूढींवर कायद्याने बंदी घातली. 3. जादूटोणा, हुंडा पद्धती यासारख्या पद्धती कायद्याने बंद केल्या. 4. बालविवाह, बालकामगार अशा अनिष्ट प्रथांवरही बंदी घातली गेली. आ. पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का करावे लागतात? उत्तर 1. आपण अनेक बाबतीत निसर्गावर अवलंबून असतो. 2. आपल्या अनेक गरजांची पूर्तता निसर्गामुळे होते. 3. आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही नैसर्गिक साधनसंपत्ती पुरली पाहिजे. म्हणून पर्यावरणाच्या या साधनसंपत्तीचे रक्षण करण्यासाठी नियम करण्याची आवश्यकता असते. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.